नमस्कार मित्रांनो, ऐकावं ते नवलच, 3 दिवसामध्ये पडतंय टक्कल. कुठे घडतंय हे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये. खरं तर अख्खं जग आणि सध्या आपला देश HMPV व्हायरसेसच्या बातम्या ऐकत असताना ही बातमी तुम्हाला थोडी नवलच वाटेल अशी आहे, कारण बुलढाण्यामध्ये आता एक टक्कल व्हायरस शिरलाय आणि या व्हायरसचं इन्फेक्शन झाल्यानंतर 3 दिवसामध्ये पूर्ण टक्कल पडतंय. यामध्ये महिला आणि पुरुष यामध्ये कुठलाही भेदभाव व्हायरस करत नाहीये. एकूणच काय घडतंय सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही गावांमध्ये एक व्हायरस शिरलाय. या व्हायरसचं इन्फेक्शन झाल्यानंतर डोक्याला सुरुवातीला खाज येते, नंतर हळूहळू केस गळायला लागतात आणि 3 दिवसानंतर टक्कल पडतंय. यामध्ये महिला असो की पुरुष असो, दोघांनाही टक्कल पडतंय आणि आता या पेशंटची संख्या शेकडोंच्या घरात पोचली आहे. एकदा इन्फेक्शन झालं रे झालं की तिसऱ्या दिवशी टक्कल पडलंच समजा. आणि त्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये HMPV आणि कोविडपेक्षा जास्त दहशत निर्माण केलेली आहे या टक्कल व्हायरसने. या टक्कल व्हायरसचा सध्या तरी प्रादुर्भाव 3 गावांमध्ये आहे. खरं तर याबद्दल जेव्हा डॉक्टरांशी चर्चा केली त्यावेळेला असा कुठलाही व्हायरस नाही असं डॉक्टर सांगतायत. कुठल्या तरी वेगळ्या इन्फेक्शनमुळे किंवा केमिकलच्या वापरामुळे हा प्रकार झालेला असावा, कुठल्या तरी शॅम्पूच्या वापरामुळे हा प्रकार झाला असावा. परंतु जे पेशंटला या सगळ्या प्रकारातून जावं लागतंय त्यांनी मात्र आपण असे कुठलेही वेगळे केमिकल न वापरल्याचा दावा केलेला आहे. एकूणच काय तर टक्कल व्हायरसने बुलढाण्याचं चांगलंच टेन्शन वाढवलंय. आता आरोग्य विभाग सुद्धा अलर्ट मोडवरती गेलेला आहे आणि आरोग्य विभागाने सुद्धा आता याबद्दल सखोल माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हा टक्कल व्हायरस तुमच्यापर्यंत तर येणार नाही ना, हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक शेअर करत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.